नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी असेल. सरळ सेवेच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी 128 पदाची नवीन जाहिरात प्रकाशित होणार आहे. सध्या जे 102 पदाची जाहिरात आहे तर ती जाहिरात सोडून नवीन 128 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार आहे. त्यानंतर डिपार्टमेंटल अंगणवाडी मुख्यसेविका म्हणजेच विभागीय पदोन्नतीसाठी एकूण 272 पदासंदर्भाची या ठिकाणी जाहिरात प्रकाशित होणार आहे. जे अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्ष काम करतात, जे अंगणवाडी मदतनीस म्हणून 10 वर्ष काम करत आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी असेल. अशा प्रकारे दोन जाहिरात या ठिकाणी प्रकाशित होणार आहेत. तर त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. जर तुम्ही आत्ता सुरू असलेल्या अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी म्हणजे 102 पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल आणि जर तुम्ही 14 तारखेपासून परीक्षेसाठी आणि जर तुम्ही सज्ज असेल तर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका संदर्भाचा जो आपला तांत्रिक प्रश्नसंच असेल तर तो प्रश्नसंच फक्त 100 रुपयाला बाय करू शकता. 100 रुपयाला बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे किंवा काही प्रश्न असतील तर खाली जो स्क्रीनवर नंबर दिसतो त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता जी नवीन जाहिरात येणार आहे म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविका म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत जी नवीन जाहिरात येणार आहे, सरळ सेवेच्या अंतर्गत 128 पदाची जाहिरात येणार आहे आणि जे विभागीय म्हणजेच डिपार्टमेंटल 272 पदाची जाहिरात येणार आहे त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये माहिती पाहूया. तर या ठिकाणी पहा, पत्र आहे 4 फेब्रुवारी 2025 रोजीचं. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण माहितीपूर्ण असेल, काळजीपूर्वक पहा. विभागीय आयुक्तासाठी हे पूर्ण पत्र लिहिलेलं आहे. विभागीय आयुक्त कोकण असेल, पुणे असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, विषय पाहू शकता की या आयुक्तालयाच्या अधीनस्थ असणाऱ्या 104 नागरी प्रकल्प जे आहेत म्हणजे या विभागामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे 104 नागरी प्रकल्प आहेत म्हणजे ICDS विभाग आहेत, तर त्या ICDS विभागातील गट क संवर्गातील मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या रिक्त पदाची भरतीबाबत म्हणजे ही जी भरती असेल, आता जी भरती येणार आहे तर ती पदोन्नतीने असेल आणि त्यानंतर सरळ सेवेने एक असेल. आता सरळ सेवेने एकूण किती जागा असतील तर ते सुद्धा या ठिकाणी पाहूया. आता एकूण 4 शासन निर्णय आणि संदर्भ दिलेत तर ते सुद्धा आपण डिटेल्समध्ये समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, पहिल्या संदर्भानुसार 2021चा जो संदर्भ शासन निर्णय असेल तर त्यानुसार या ठिकाणी पहा, त्यांनी सांगितलं होतं की 2021च्या शासन निर्णयानुसार सरळ सेवेने आणि पदोन्नती कोटीतील 50-50% जागा भरायच्या आहेत. म्हणजे अंगणवाडी सेविका म्हणून जे 10 वर्ष काम करत आहेत, अंगणवाडी मदतनीस म्हणून जे 10 वर्ष काम करत आहेत तर त्यांच्या 50% जागा भरल्या जातील रिक्त पदाच्या आणि सरळ सेवेने 50% भरले जातील. तर त्यापैकी 102 जागा आता भरल्या जात आहेत आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या रिक्त जागा त्या आता नवीन सरळ सेवेने भरले जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रम या ठिकाणी यापूर्वी निश्चित झालेला आहे. म्हणजेच जे पदोन्नतीने आता परीक्षा होणार आहे किंवा पदोन्नतीने जे 272 जागा येणार आहेत तर त्या पदासाठी सुद्धा अभ्यासक्रम निश्चित केलेला आहे. अभ्यासक्रम काय असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी डिस्कस करूया. 104 नागरी प्रकल्पाच्या अंतर्गत पात्रता सुद्धा म्हणजेच 104 नागरी प्रकल्पाच्या अंतर्गत जे आता अंगणवाडी सेविका म्हणून रुजू आहेत त्यांची पात्रता काय असेल, म्हणजे कोणत्या अंगणवाडी सेविकांना किंवा कोणत्या अंगणवाडी मदतनीसना या फॉर्म भरता येते हे सुद्धा माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. म्हणजे तशा प्रकारचं पत्र सुद्धा या ठिकाणी प्रकाशित झाले. त्यानंतर महत्त्वपूर्ण पॉईंट असेल, हा पॉईंट सर्वांनी पहा, स्किप करू नका. तर या ठिकाणी पहा पाचव्या नंबरचा पॉईंट, या पाचव्या नंबरच्या पॉईंटनुसार तुमच्या पदभरती संदर्भाची जाहिरात येणार आहे. महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत शासन पत्र क्रमांक तुम्ही पाहू शकता. शासन प्रमाणपत्र केव्हाच आहे तर 5 सप्टेंबर 2024 नुसार या पत्रानुसार मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवेतील 128 पदे आणि पदोन्नती कोटीतील 272 पदे भरण्याकरता शासन स्तरावरून मान्यता देण्यात आलेली आहे आणि सदरील पदे भरण्यासंदर्भात आयुक्तालय कार्यावरून या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. म्हणजे काय तर सरळ सेवेच्या अंतर्गत आता नवीन तुमची जाहिरात येणार आहे 128 पदाची आणि जे अंगणवाडी सेविका म्हणून आता रुजू आहेत, ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून रुजू आहेत तर त्यांच्या पदोन्नती कोट्यातील त्यांची सुद्धा परीक्षा होणार आहे. तर 272 पदासंदर्भाची ही जाहिरात येणार आहे. अशा प्रकारची एक मेगा भरतीची अंगणवाडी मुख्य सेविकेची जाहिरात येणार आहे. कारण का की मुख्यमंत्र्याचा जो 100 कलमी कार्यक्रम आहे तर त्या 100 कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात येत्या 100 दिवसामध्ये त्यांना करणं गरजेचं आहे. तर त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, जर तुम्हाला तांत्रिक प्रश्नाची जर नोट्स हवे असतील तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण का की अंगणवाडी भरती संदर्भात आपण ऑथेंटिक माहिती देत असतो. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सरळ सेवेचा तर विषय तुम्हाला माहीत आहे, TCS परीक्षा घेत आहे, पॅटर्न तुम्हाला माहीत असेल. आता पदोन्नतीची परीक्षा जी होणार आहे म्हणजे ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर त्यांना कमीत कमी त्यांची सेवा 10 वर्षाची झाली पाहिजे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून जर 10 वर्ष काम केलं असेल, जर अंगणवाडी मदतनीस म्हणून जर तुम्ही जर 10 वर्ष काम केलं असेल तर तुम्हाला विभागीय पदोन्नती परीक्षेसाठी या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. म्हणजे तुमची विभागीय पदोन्नती परीक्षा होणार आहे, तुम्हाला डायरेक्टली या ठिकाणी घेतलं जाणार नाही, तर तुमची सुद्धा परीक्षा असणार आहे. परीक्षा कशा प्रकारे असेल त्या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये माहिती बोलणार आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा तुमची शैक्षणिक पात्रता काय असेल, तर तुमची शैक्षणिक पात्रतेबाबत जी काही सूट असेल, हिंदी मराठी भाषा संदर्भाची सूट असेल तर त्या संदर्भात या ठिकाणी सूट दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही जर अंगणवाडी सेविका म्हणून जर तुम्ही कास्टमधून लागला असेल तर तुम्हाला अंगणवाडी पदतनीस कास्टमधून या ठिकाणी तुम्हाला प्रमोशन दिलं जाईल, तेव्हा प्रमोशनसाठी तुम्ही परीक्षेसाठी पात्र असाल. जर तुम्ही ओपनमधून जर लागला असाल अंगणवाडी सेविका म्हणून तर तुम्ही ओपनच्या जागेसाठी पात्र असाल. अशा प्रकारच्या या ठिकाणी महत्त्वपूर्ण माहिती असेल. तुमचं 10 वर्ष तुमचं जर अंगणवाडी सेविका म्हणून काम केलं असेल किंवा मिनी अंगणवाडीमध्ये जर तुम्ही सेविका म्हणून जर काम केलं असेल तर तुम्हाला 10 वर्षाचं या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि कोणत्या फॉर्मॅटमध्ये तुमचं अनुभव प्रमाणपत्र पाहिजे तर ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी पहा, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका पदोन्नती भरती प्रक्रिया अर्ज मर्यादित विभागीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. या कारणाने अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणतेही कागदपत्र पदोन्नती आयुक्त कार्यालयात सादर करण्यात येऊ नये. म्हणजेच या संदर्भात तुमची एक्झाम होणार आहे, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागेल, तुम्हाला एक्झामचा अभ्यास करावा लागेल, परीक्षेमध्ये मेरिटमध्ये यावं लागेल आणि 272 पैकी तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये मेरिट केल्यानंतर तुम्हाला परीक्षेमध्ये तुमचा रिझल्ट लागेल आणि तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविका होता येईल. आता तुमचा अनुभव जे प्रमाणपत्र असेल तर अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये देणं गरजेचं आहे. या ठिकाणी फॉर्मॅटमध्ये पहा, तुमचं नाव, नागरी प्रकल्प कोणता, जिल्हा कोणता, बीट कोणता, अंगणवाडी क्रमांक कोणता, कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत तुम्ही अंगणवाडी सेविका विनाखंड या ठिकाणी सेवा केली अशा प्रकारे. त्यानंतर तुमची जन्मतारीख, त्यानंतर अंगणवाडी सेविका या पदावर रुजू असलेला दिनांक आणि 1 जानेवारी 2025 रोजी तुमची एकूण सेवा 10 वर्ष कंप्लीट असली पाहिजे. 10 वर्षाच्या वर असेल तर वेल अँड गुड, नसता 10 वर्ष तरी कमीत कमी पाहिजे. त्यानंतर तुमचा आधार कार्डचा नंबर आणि अंगणवाडी सेविकाचा कोड या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आणि या ठिकाणी तुमचं बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणजे CDPO साहेबाचं तुमचं या ठिकाणी सही सिक्का असणं गरजेचं आहे, तरच तुमचं ते प्रमाणपत्र व्हॅलिड घेतलं जाईल. त्यानंतर तुम्हाला एक स्वयं घोषणा प्रमाणपत्र पाहिजे. हे सर्व कागदपत्र तुम्ही काढून ठेवा. त्यानंतर ही अधिसूचना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 4 जून 2021 रोजी ही अधिसूचना आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी मुख्य सेविका या पदभरती संदर्भाचा जो पदोन्नती पदभरतीचा मार्ग आहे तो आता मार्ग मोकळा झालेला आहे. 272 पदासंदर्भाची लवकरच जाहिरात प्रकाशित होईल. जाहिराती संदर्भात असेल किंवा संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. आपल्या जवळच्या मैत्र मैत्रिणीला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होईल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.